उपमुख्यमंत्री अजित पवार व शासकीय अधिकाऱ्याविरोधात भूखंडधारक कृती समितीचे बारामतीत उपोषण. बारामतीतील शासकीय आयुर्वेदिक कॉलेजसाठी भूखंडधारकांचे भूखंड उपमुख्यमंत्री अजित पवार व शासकीय अधिकाऱ्याकडून अन्यायकारक पद्धतीने ताब्यात घेतले असून त्यांना पर्यायी जागा न दिल्याच्या निषेधार्थ मेडद म्हाडा भूखंडधारक कृती समितीकडून शहरातील तीन हत्ती चौकात बेमुदत उपोषण व ठिय्या आंदोलन सुरू करण्यात आले आहे.
बसलाय ही आंदोलन आहे तुमचं, काय प्रामुख्याने मागण्या आहेत आणि अ, नेमका काय आरोप आहे अजित पवारांवर?
आमची जागा अ, बारामती हद्दीपासून पाच किलोमीटर अंतर मेडद गावामध्ये होती. आम्ही खरेदी खत करून येणे प्लॉट घेतलेले होते. आम्ही म्हाडाकडून कायम खुश करत येणे घेतलेले होते. त्याला आम्हाला कुठल्याही नियम अटी नव्हत्या, ते कायमस्वरूपी आमच्या ताब्यात होते. पण माननीय तत्कालीन पालकमंत्री अजित पवार यांनी आयुर्वेदिक कॉलेज बांधण्यासाठी त्यांना पंधरा एकर जागा मिळाली होती, तरी सुद्धा त्यांनी ती जागा सोडून आमची जागा अ, हुकुमशाही पद्धतीने सरकारी अधिकाऱ्यांना दबाव टाकून ती जागा आमच्या ताब्यातनं त्यांनी काढून घेतली व एका दिवसामध्ये सात बारा वर्ष नोंदी बदलल्या. म्हाडाचं नाव होतं त्याच्यावरती, ते काढून टाकलं आणि आयुर्वेदिक कॉलेजचं नाव लावलं. त्यानंतर आमचा तिथला हक्क त्यांनी अ, संपुष्टात आणला व प- त्यानंतर पर्यायी व्यवस्था आम्हाला करणं गरजेचं होतं. म्हाडा म्हाडा अधि प्राधिकरण आणि महसूल अधिकारी, म- प्रांत अधिकारी यांनी आपापसात संगनमताने आम्हाला तिथनं हाकलून लावण्याचा डाव रचला व आम्हा आमची जागा तिथनं काढून घेण्यात आली व सरकारी काम असल्यामुळे आम्हाला जास्त बोलता आलं नाही. पण पर पुनर्वसन करण्यासाठी आम्हाला त्यांनी बारामती शहरापासून पाच किलोमीटर परिघामध्ये आम्हाला जागा द्यावी यासाठी अजित पवार यांच्याबरोबर आमची मिटिंग पण झाली होती. आम्ही त्यांना हा प्रस्ताव मा सांगितला होता, पण त्यांनी आ- आम्हाला कुठलंही ठोस आश्वासन दिलं नाही आणि आज आम्हाला असं निदर्शनाला आलेलं आहे की बा बारामतीपासून दहा किलोमीटर अंतरावरती गोजूबावी गाव आहे, तिथं माळरानावरती ती जागा आम्हाला देण्यात येणार आहे असं आम्हाला काही सूत्रांकडून माहिती मिळालेली आहे. पण आमचा ठाम विरोध त्या गोष्टीला आहे. आम्ही बारामती पाच किलोमीटर हद्दीच्या परिघामध्ये जागा घेणार आहोत आणि त्यासाठी आम्ही हे कठोर उप- आमरण उपोषण करत आहोत. आतापर्यंत आम्ही प- आझाद मैदान मुंबईला सुद्धा उपोषण केलेलं होतं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेबरोबर आमची मिटिंग झाली होती, पण अजित पवार आमच्या प- पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांनी आम्हाला आश्वासन अ, ठोस आश्वासन न देता आमची जागा काढून घेण्यात आली व आम्हाला गोजूबावीला जागा देण्यात येणार आहे असं कळालेलं आहे. तर आमचा त्याला ठाम विरोध आहे, म्हणून आज आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. आम्हाला योग्य न्याय द्यावा अशी आम्ही अ, विनंती करत आहोत.
बसलाय, मात्र तुमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यासंदर्भात परप्रांत अधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेतली. या संदर्भात त्यांनी असा उल्लेख केला की हे जे काही म्हाडाचे तुमचे जे काही प्लॉट आहे हे प्लॉट म्हाडाच्या मर्जीनेच आम्ही घेतलेले आहेत आणि यामध्ये कुठलाही सातबाऱ्यात एका दिवसात बदल केला गेला नाही. काय नेमका आरोप आहे तुमचा?
तसं आमच्याकडे फेरफार आहे, त्या संदर्भात आम्ही हायकोर्टात पण ते कागदपत्र पूर्ण ते पूर्तता केलेली आहे. एवढ्या ह्या सगळ्यात आहे ना, आमचं एकच फक्त मागणी, मेन मागणी ही आहे की आम्हाला जी अ, मेडद हद्दीत जागा आहे पाच किलोमीटरच्या आसपास तेवढीच द्यावी. त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला जागा अ, दहा किलोमीटर पंधरा किलोमीटरच्या आसपास नको.
जसा एक म्हाडाचा एक रूल पण आहे की रूल काय आहे की ज्यावेळेस जागा अशी ॲक्वायर करता येईल तर तिथं आसपासच्या एरियात पाच ते सात किलोमीटरच्या आसपास तिथं तुम्हाला जागा शोधून त्यांना ती देण्यात यावी. तसे आम्ही म्हाडा मेडद मेडद हद्दीत पण जागा शोधलेली आहे. आम्ही त्यांना तसे प्रस्ताव पण दिलेले आहेत, पण त्या आमचे प्रस्ताव त्यांनी फेटाळले आहेत. आमची मेन मुद्दा एवढाच आहे की पाच किलोमीटरच्या हद्दीत आम्हाला जागा देण्यात यावी, हा आमचा मेन मुद्दा आहे.
तुमच्या तुमच्या मागण्या जर नाही पूर्ण झाल्या तर इथून पुढच्या त्या आंदोलनाची दिशा कशी असणार आहे?
आता इथून पुढे हे आज आजपासून आम्ही जे आंदोलन चालू केले हे आता तीव्र आंदोलन चालू राहणार आहे. आमची मागणी जोपर्यंत पूर्ण करत नाही तोपर्यंत आम्ही अमरण उपोषणावर ठाम आहे.
ती जागा आपण आयुर्वेदिक कॉलेजला दिली. त्यांचा असा आरोप आहे की ही जी जागा आहे एका रात्री त्याचे सातबारे बदलण्यात आले आणि प्रांत अधिकारी यांनी अजित पवारांच्या दबावाखाली ही जागा केवळ त्यांना ताब्यात देण्यात आली शासनाने.
कुठल्याही शासकीय जमिनीचा जेव्हा प्रपोजल येतं तेव्हा ते प्रपोजल अधिकारी तयार करतात आणि ते व्यवस्थित सगळं मागणी ही घेऊन तयार करतात. ती जमीन म्हाडाची होती आणि म्हाडाची जमीन घेताना शासनाने म्हाडाच्या कन्सेंटनी ती जमीन म्हणजे म्हाडाच्या संमतीने ती जमीन आलेली आहे. ते असं नाही आहे की लगेच ती जमीन ताब्यात घेतली, त्याचा आदेश व्यवस्थित झाला. आदेश झाल्यानंतर मग सातबारा सदरी त्याच्या नोंदी झाल्या आणि मग ते काम सुरू झालं. जेव्हा आपण ताबा दिला त्यानंतर ते काम सुरू झालं, त्याच्या अगोदर ते काम नाही सुरू केलं. आणि ही जी जमिनीचा ताबा होता, ह्या जमिनीच्या ताब्याच्या अगेन्स्ट सुद्धा, ह्या प्रोसिजरच्या अगेन्स्ट सुद्धा ही लोक कोर्टात गेले होते आणि तिथं त्यांचा दावा जो होता, इंजंक्शनचा दावा म्हणजे मनाई मागण्याचा दावा, मनाई मागण्याचा दावा तिथं फेटाळलेला आहे. तो दावा सुरू आहे पण मनाईचा दावा तो फेटाळलेला आहे. म्हणजे हे काम करू नये, इथं कोणाला हे करू नये, तर तो दावा जो आहे तो फेटाळलेला आहे.
त्यांनी असा देखील
मनाई
त्यांनी असा देखील आरोप केला की हे प्रकरण न्यायप्रविष्ट असताना प्रांताधिकाऱ्यांनी स्वतःच्या अधिकाराचा गैरवापर त्या ठिकाणी केला, न्यायालयाचा अपमान त्या ठिकाणी.
न्यायालयाचा अवमान होणार असेल तर न्यायालय कंटेम्प्ट ऑफ कोर्ट खाली कारवाई करतं. असं नाहीये की इश्यू काय आहे की ह्यात कुठलाही मनाई हुकूम नाही. म्हाडाने सुद्धा इथल्या न्यायालयामध्ये त्यांच्या विरोधात म्हणणं मांडलेलं आहे आणि म्हाडाला पर्यायी जमीन आपण गोजूबावीमध्ये उपलब्ध करून दिली, त्याची मोजणी होते, त्याची मोजणी होते, त्याचा प्लॅन तयार होणार आहे. या सगळ्या गोष्टी आहेत.
परिसरातील विश्वसनीय व ताज्या घडामोडींसाठी बारामती टाइम्सचे यूट्यूब चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.